हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना ती म्हणींवर आधारित आहे. काखेत कळसा आणि गावाला वळसा. सुरू करायची? चला. तेव्हा ना खूप थंडीचे दिवस होते. जोशी आजींनी चांगला जाड स्वेटर घातला होता. त्यांनी आपल्या नातीला ना हाक मारली, स्वरा, ए स्वरा, अगं जरा इकडे ये बघू. आजीची हाक ऐकून स्वरा पटकन घरात आली. तिने आजीला विचारलं, काय गं आजी, काय झालं तुला? आजी म्हणाली, अगं बराच वेळ झाला मी माझी ती जपाची माळ आहे ना ती शोधतीये, ती कुठे गेली मला माहितीच नाही आणि मी कुठे ठेवली आहे हे सुद्धा लक्षात येत नाहीये, तू जरा बघतेस का? स्वरा पण लगेच आपला खेळ सोडून जपाची माळ शोधायला लागली. आजीचे ना तिच्यावर खूप खूप प्रेम होतं. आजी तिला रोज नव्या नव्या गोष्टी सांगायची, कविता म्हणून दाखवायची, पाठसुद्धा करून घ्यायची. श्लोक स्तोत्र म्हणणं हे तर अगदी रोजचं होतं. इतकंच नाही तर मराठीतल्या म्हणी, वाक्प्रचार ते सुद्धा ती तिला शिकवायची, त्याचे अर्थ सांगायची. म्हणींवर आधारित अनेक गोष्टीसुद्धा ती तिला सांगायची. आपल्या आजीला हे सगळं येतं याचा स्वराला खूप अभिमान वाटायचा. त्यामुळे आजीच्या कोणत्याही कामाला स्वरा कधीही नाही म्हणायची नाही. मग स्वराने काय केलं, आपल्या देवघरात, कपाटात, पुस्तकांजवळ, टेबलावर सगळीकडे जाऊन आजीची जपाची माळ शोधली, पण तिला काही ती कुठे सापडली नाही. थोड्या वेळाने काय झालं, स्वराचे आई बाबा देखील ऑफिसमधनं घरी परत आले. स्वराने त्यांना आल्या आल्या सांगितलं, आजीची जपाची माळ हरवली आहे. मग काय, त्यांनी पण लगेच जपाची माळ शोधण्याची एक मोहीमच सुरू केली. आईने काय केलं, सवयीप्रमाणे स्वयंपाकघरात जपाची माळ शोधायला लागली. कारण स्वयंपाकघरात सुद्धा आजी यायची ना, चहा, कॉफी, दूध गरम करणं अशी छोटी मोठी कामं आजी करायची. त्यामुळे तिने तिथे शोधलं, पण जपाची माळ काही मिळाली नाही. मग स्वराच्या बाबांनी त्यांच्या स्टडी रूममध्ये सुद्धा ती शोधली, कारण कधी कधी गप्पा मारायला आजी यायची, पण तिथे सुद्धा जपाची माळ सापडली नाही. मग अगदी बेडरूमपासून ते बाहेरच्या हॉलपर्यंत सगळीकडे जपाची माळ शोधली, पण कुठेही जपाची माळ मिळाली नाही. टिपॉय झालं, टेबल झालं, अगदी फ्लॉवर पॉटमध्ये सुद्धा बघितलं, पण कुठेच सापडेना. मग काय झालं माहिती आहे का, रात्री उशिरा आजीलाच ती जपाची माळ सापडली. कुठे माहिती आहे? स्वतःच्याच गळ्यात. तो जाड स्वेटर घातला होता ना तिने, त्यामुळे तिला कळलंच नाही. यालाच म्हणतात काखेत कळसा आणि गावाला वळसा. काय मित्रांनो, आवडली आपली गोष्ट? मग लाईक नक्की करा. हां, बाय.